शिवबाच पाय गुण आलं बहरून सार पुन, आलं बहरून सार पुन, आलं बहरून सार पुन. माझ्या भीमाचा हात गुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. भीमाचा हात गुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. की तलवार की वार से कट कट के गिरते गए वो दुश्मन, और कलम की धार से घुट घुट के मरते गए वो दुश्मन. अरे शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया. छत्रपति शिवा ने शमशेर उठा के जालिमों को मिटा दिया और कलम चलाकर भीम ने सारे जुल्म को मिटा दिया, सारे जुल्म को मिटा दिया. भीमाचा हात गुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. भीमाचा हात गुण असाच दिसतोय दिल्लीच्या तख्तावर. त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. हे दोन्ही राजे मराठी होते, महाराष्ट्रात राहणारे होते आणि यांची कीर्ती अफाट या जगभरामध्ये आहे. म्हणून दोघेही मराठी नर, दोघेही मराठी नर गाजताय भारतभर, गाजताय भारतभर, गाजताय भारतभर. दोघेही मराठी नर गाजताय भारतभर, गाजताय भारतभर, गाजताय भारतभर. शिवाची तलवार घन घन घनाने मैदानी समशेर. शिवाची तलवार घन घन घनाने मैदानी समशेर. त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. की त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी गोरगरिबावर होणारा अन्याचार तलवारीच्या जोरावर मिटवला आणि तोच आदर्श डॉक्टर बाबासाहेबांनी घेतला, कारण की डॉक्टर बाबासाहेबांनी गुरु मानलं महात्मा ज्योतिबा फुलेंना, महात्मा ज्योतिबा फुलेंनी गुरु मानलं छत्रपती शिवाजी महाराजांना, आणि त्याच गुरूंचा आदर्श घेऊन या देशाची राज्यघटना लिहिली, सर्वांना समानतेचे अधिकार दिले. म्हणून प्रताप सिंग दादा सर्वांसाठी म्हणतात, घटनेची महती अशी. काय घटनेची महती आहे? प्रत्येक समाजाच्या नागरिकाला समानतेचा अधिकार या घटनेमध्ये आहे. प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे घटनेमध्ये. म्हणून घटनेची महती अशी, जनतेची आई जशी,
जनतेची आई जशी, जनतेची आई जशी,
की जशी भीमाची घटना पाक आहे, जशी की जशी भीमाची घटना पाक आहे, म्हणून आज विषमतेला धाक आहे. की जशी भीमाची घटना पाक आहे, म्हणून आज विषमतेला धाक आहे. आयऱ्या गैऱ्यांचं काय सांगू तुम्हाला, बाबासाहेब या भारताचं नाक आहे, बाबासाहेब या भारताचं नाक आहे. घटनेची महती अशी, जनतेची आई जशी,
जनतेची आई जशी, जनतेची आई जशी.
प्रताप सिंगा गाण्यामधून करतो या गजर, प्रताप सिंगा गाण्यामधून करतो या गजर. त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर, उजाड पुण्यात शोभा धरतोय सोन्याचा नांगर. या दोन राजांसाठी आपापले दोन्ही हात वर पाहिजे सगळे. या दोन राजांसाठी ही मानवंदना तुमच्या माध्यमातून ही जयंती आपण साजरी करतोय. जरा दोन्ही हात वरती सगळ्यांचे मागे उभे, आणि या दोन राजांना आपण ही मानवंदना तुमच्या टाळ्यांच्या गजरात देऊयात. ताला सुरात लयात. सोन्याच्या पेनानं, हा सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं, त्या सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर. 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 हा सोन्याच्या पेनानं घटना लिहितोय भीमराव आंबेडकर.
क्या बात, एकदा जोर अजयजी देहाडे यांच्यासाठी.
नरना नरना. अरे पूजने को तो पाव बहुत है, हाँ पूजने को तो पाव बहुत है, पर गौतम जैसे पाव नहीं. अरे गांव में तो गांव बहुत है, अरे गांव में तो गांव बहुत है, पर महू के जैसा गाव नहीं. ज्या गावात बाबासाहेबांचा जन्म झाला ते गाव म्हणजे महू गाव. मग अरे छाव में तो छाव बहुत है, अरे छाव में तो छाव बहुत है, पीपल जैसी छाव नहीं. अरे राव में तो राव बहुत है, मेरे भीम के जैसा राव नहीं. एकच राव या भारतामध्ये आहे, भीमराव रामजी आंबेडकर. म्हणून हे भीम मोत्याचा हार ग माय, हो माय, हो माय, हो माय, हो माय. हे भीम मोत्याचा हार ग माय. हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, हे भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. हे भीम काळजाची तारी ग माय, भीम काळजाची तारी ग माय, हे भीम काळजाची तारी ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय. भीम मोत्याचा, भीम मोत्याचा, भीम मोत्याचा हार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. हे गुलामीने हाल हाल केले, गुलामीने हाल हाल केले, मूक नायकाचे डोळे ओले, मूक नायकाचे डोळे ओले, मूक नायकाचे डोळे ओले. त्याचे मनुच्या छातीत भाले, त्याचे मनुच्या छातीत भाले, कि मेरे भीम जैसी आज किसी में बात नहीं और इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं. मेरे भीम जैसी आज किसी में बात नहीं और इन बैठे हुए गरीबों को मेरे भीम के अलावा किसी की साथ नहीं. नेता कोई क्या बनेगा मेरे भीम जैसा, बाकी नेताओं में तो नेता बनने की औकात नहीं. हे गुलामीने हाल हाल केले, मूक नायकाचे डोळे ओले, मूक नायकाचे डोळे ओले, मूक नायकाचे डोळे ओले. त्याचे मनुच्या छातीत भाले, त्याचे मनुच्या छातीत भाले, भीम हत्ती सारे रान हाले, भीम हत्ती सारे रान हाले, भीम हत्ती सारे रान हाले. भीम विचाराला, भीम विचाराला, भीम विचाराला धार ग मा, भीम विचाराला धार ग मा. हा विचार हा सर्व दूर आहे आणि या विचाराला जर कुणी सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही शांत राहू शकत नाही, कारण कि सीना हमारा फौलाद है और बाबा साहब की औलाद है. इसलिए कहना है क्या की आज ज्या विचाराला जर कोणी सुरुंग लावण्याचा प्रयत्न केला तर आम्ही काय करू शकतो, काय केलं पाहिजे. म्हणून प्रताप सिंग दादा बोदडे म्हणतात की आंबेडकर का इल्म बांटने की बात कर. इल्म यानी ज्ञान. आंबेडकर का कि आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, अरे कटने की छोड़ आज काटने की बात कर. कि आंबेडकर का इल्म बांटने की बात कर, कटने की छोड़ आज काटने की बात कर. इसके बाद मेरे भीम पे जो उंगली उठाएगा, अरे उस सर फिरे के हाथ छाटने की बात कर, हाथ छाटने की बात कर. हे भीम विचाराला धार ग माय, भीम विचाराला धार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. थोडा रिव्हर्ब द्या. हे भीम रक्तात भक्तात आला, भीम रक्तात भक्तात आला, अरे देव केले त्याला जाया केला, देव केले त्याला जाया केला, देव केले त्याला जाया केला, जाती पातीत कोंडल त्याला, जाती पातीत कोंडल त्याला. की आज आम्ही जातीपातीत नाहीये, की या महापुरुषांना आम्ही जातीपातीत न कोंडता या महापुरुषांचे विचार आम्ही आत्मसात केले पाहिजे. या ठिकाणी माननीय संदीप भाऊ शिंदे बोलत होते की सर्व धर्माचे लोक या ठिकाणी येऊन ही जयंती साजरी केली पाहिजे आणि ते करतायत. आज आम्ही बघतोय, कारण की बाबासाहेबांनी कुण्या एका जातीचा विचार नाही केला, बाबासाहेबांनी सर्व भारतीयांचा विचार केला. सर्व जाती धर्मांना समानतेचा अधिकार बाबासाहेबांनी या घटनेच्या माध्यमातून दिला. म्हणून या महापुरुषांना आपण विचारामध्ये न कोंडता या महापुरुषांचे विचार आम्ही डोक्यात घेतले पाहिजे, जेणेकरून हा जयभीम फेस्टिवल आज आपल्या सातारामध्ये मोठ्या उत्साहात गेल्या अनेक वर्षापासून साजरा होतोय. म्हणून आज खूप चांगलं वाटतंय की आज या भूमीमध्ये आल्यानंतर, कारण की बाबासाहेब या ठिकाणी बाजूलाच विद्यार्थ्यांना प्राथमिक शिक्षणासाठी बाबासाहेब इथे शिकले आणि शिक्षण घेत असताना किती कष्ट सहन केले असतील बाबासाहेबांनी त्या काळात, आणि त्याच कष्टाचं फळ आज तुम्हाला मिळतंय. कारण की आज आमचे दिवस मोठ्या सोन्याचे दिवस आमचे आज आलेले आहेत. बाबासाहेबांनी त्या काळात किती कष्ट सहन करून शिक्षण केलं, बॅरिस्टर झाले, वकील झाले, या देशाचे घटनाकार झाले आणि आज त्याच बाबासाहेबांची जयंती संबंध विश्वास साजरी होते. म्हणून हे भीम मुक्तीचं दार ग माय. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बाबासाहेबांनी तुमचा आमचा तो मुक्तीचा दरवाजा खुला केला, मग आम्ही त्या गुलामीतून मोकळे झालो. म्हणून हे भीम मुक्तीचं दार ग माय, भीम मुक्तीचं दार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. होते कलम कसाई लाख, होते कलम कसाई लाख, भीम खोट्याची करी तो राख, भीम खोट्याची करी तो राख, भीम खोट्याची करी तो राख. त्याने पाचर ठोकली अशी, त्याने पाचर ठोकली अशी. संविधानाच्या माध्यमातून मनुवादी सरणीला बाबासाहेबांनी कायमची पाचर ठोकली. म्हणून म्हणायचंय की जशी भीमाची घटना पाक आहे म्हणून आज विषमतेला धाक आहे. जशी की जशी भीमाची घटना पाक आहे म्हणून आज विषमतेला धाक आहे. आयऱ्या गैऱ्यांचं काय सांगू तुम्हाला, बाबासाहेब या भारताचं नाक आहे, बाबासाहेब या भारताचं नाक आहे.
होतो कलम का ठाई राख, भीम खोट्याची करी तो राख, भीम खोट्याची करी तो राख, भीम खोट्याची करी तो राख. त्याने पाचर ठोकली अशी, त्याने पाचर ठोकली अशी, अरे साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक, साऱ्या वैऱ्यांना भीमाचा धाक. भीम जळता अंगार ग माय, भीम जळता अंगार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय. हे भीम सूर्याची वात ग माय, भीम सूर्याची वात ग माय, जाळे अंधारी रात ग माय, भीम समतेचा हात ग माय, भीम ममतेची थाप ग माय, त्याचे लाख उपकार ग माय. या श्वासावर, या घासावर, या जगण्यावर, या बोलण्यावर, या चालण्यावर, या भारतावर त्याचे लाख उपकार ग माय. आहेत ना बाबासाहेबांचे उपकार आमच्यावरती? आहेत की नाही? ज्यांच्या ज्यांच्यावर त्यांचे दोन्ही हात वर.
हा बोला की.
आमच्यावर पण बघा इकडे.
नाही नाही ओळखलं. कार्यक्रमात आहे, करतो फोन.
आज बाबासाहेबांमुळे या ठिकाणी आपण आलोय. जरा ज्यांनी नाही केले तुम्हाला बाजूवाल्याची शपथ आहे. ज्यांच्यावर बाबासाहेबांचे उपकार आहेत त्यांचे मला दोन हात वर दिसतील. केलेत का? आमचे कॅमेरा दादा बघा तिकडे तुमच्याकडे, तुमच्या साताऱ्याचे सगळे भीम सैनिक, सगळे आजूबाजूचे ज्यांच्यावर उपकार आहेत त्यांचे ताला सुरात मला टाळ्या पाहिजे बाबासाहेबांसाठी. त्याचे लाख उपकार ग माय. तुमच्या टाळ्यांचा आवाज. त्याचे लाख, इकडे पण त्याचे लाख, त्याचे लाख, त्याचे लाख, त्याचे लाख उपकार ग माय, लाख लाख उपकार ग माय, त्याचे लाख उपकार ग माय, भीम निळाईच्या पार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीम नंगी तलवार ग माय, भीम मोत्याचा हार ग माय, भीमनंगी तलवार गमा, भीम मोठ्या दार गमा, भीम बळांच्या पार गमा. एकदा जय भीम.
क्या बात आहे, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त भीम फेस्टिवल या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होतो. एकदा आयोजक साठी एकदा जोरदार टाळ्या सर्वांच्या, संदीप भाऊ शिंदे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या ठिकाणी जे आजूबाजूला उपस्थित असलेल्या भीम सैनिकांना विनंती की आपण समोर येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. स्टेजच्या समोर येऊन आपण स्थानापन्न होऊन या कार्यक्रमात बघायचं आहे.
मी शहाजी सावंत साहेबांना विनंती करतो की कृपया स्टेजवर या, कृपया स्टेजवर या. एक दोन मिनिटासाठी या. तुमच्या सगळ्यांच्या प्रेक्षकांची माफी मागून या जयभीम फेस्टिवलचे उपाध्यक्ष या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या शहाजी सरांच्यासाठी वाजवा. महाबळेश्वरहून आलेले महाबळेश्वर मानकर साहेब, उद्योजक मानकर साहेब यांना मी विनंती करतो की कृपया आपण स्टेजवर या. या या अण्णा या पुढे. शहाजी असं सुप्रसिद्ध उद्योजक आणि गेली सतरा अठरा वर्ष आमच्यासोबत या फेस्टिवलला एक तन मन धनानं अर्थसहाय्य करणारे आणि आमच्या सर्वांचे लाडके शहाजी सावंत यांचा सन्मान महाराष्ट्रातल्या मातंग आघाडीचे अध्यक्ष आदरणीय अण्णा वायदंडे यांच्या हस्ते होतं. मानकर साहेब या. अल्ताफ अल्ताफ मानकर ज्येष्ठ उद्योजक या ठिकाणी उपस्थित. विक्रांत बनसोड, अरे वा छान, मला दिसले नाहीत. या सगळ्यांचं स्वागत आहे. ही सगळे आधारवड आहेत आमच्या जयभीम फेस्टिवलची. मनपूर्वक स्वागत. दुसरा सन्मान घ्या. किशोर भावना मी अशी विनंती करतो, संदीप भावना अशी विनंती करतो. वारंवार किशोर भावांची आठवण येते, संदीप भाऊ त्यांचा वारसा चालवत आहेत. तर अल्ताफचा सन्मान आदरणीय या कार्यक्रमाचे सर्व मर्म असणारे संदीप भाऊंच्या हस्ते होतोय. खास महाबळेश्वरवरून या कार्यक्रमासाठी शुभेच्छा देण्यासाठी आलेत. दादा हंसराज यांचा सन्मान या बाबर साहेब या. रघुनाथ बाबर या कार्यक्रमाचं नेटकं सूत्रसंचालन करणारे सदस्य आणि गेले एकोणीस वर्ष जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी सेवानिवृत्त झालेल्या बाबर साहेबांनी सन्मान करावा. धन्यवाद. कार्यक्रम पुढे चालू राहील.
हॅलो, एकदा सर्वांच्या जोरदार घोषणा झाल्या पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, राजश्री शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. एकदा जोरदार टाळ्याच्या गजरात पुन्हा एकदा आमंत्रित करूया सचिनजी भुईगड.
हल हल हल. सर्वांना सर्वप्रथम जय भीम. कोणी नाही केलं, कोणी नाही केलं, केलंय का? केलंय का? काय अवस्था होती आमची त्या काळात. कमरेला झाडू, गळ्यात गाडग. आम्ही कसं बोलावं, कसं चालावं, कसं दिसावं यावर सुद्धा निर्बंध होते. शिक्षण घेण्याची मुभा नव्हती. तेव्हा आम्हाला या जातीच्या उतरंडीतून उपसून काढणारा एक वाली जन्माला आला आणि तो म्हणजे तुमचा आमचा बाप, तुमचे आमचे उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
काही काही झालेलं नाही, जरा एकदा.